नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता हा ऋषिकेश जानकीला सांगतो की जानकी, अगं शेतकऱ्याचा जो काही सर्व माल आहे तो बाहेर अजिबात जाणार नाही आहे. सयाजीरावांनी तसं कट कारस्थान केलेलं आहे असं जेव्हा ऋषी या जानकीला सांगतो तर आता जानकी आपल्या हाताची घडी घालून या ऋषीला बोलते की हे बघा, हा जो काही माल आहे तो तुमच्याच योजनेप्रमाणे विकला जाईल याची खात्री तुम्ही माझ्याकडून घ्या असं हसतच जानकी या ऋषीला बोलते. त्यावेळेस आता ऋषी बोलतो की काय बोलतेस तू जानकी हे. त्यावेळेस आता इकडे जानकी बोलते की अहो माझ्या डोक्यामध्ये चाललाय काहीतरी प्लॅन, परंतु मी तुम्हाला तो नंतर सांगेल असं पण आता इकडे जानकी ऋषीला बोलते. तेवढ्यात आता ओवी ही बाबांसाठी पाणी घेऊन येते आणि आपल्या बाबांच्या हातात पाण्याचा ग्लास देते. त्यावेळेस आता इकडे ऋषी बोलतो की मला तू अगोदर सांग जानकी, नको मला पाणी दे असं पण आता ऋषी या जानकीला बोलतो. आणि त्याच वेळेस आता इकडे जानकी बोलते की नाही, तुम्ही अगोदर फ्रेश व्हा, मग नंतर आपण बोलू असं पण आता जानकी या ऋषीला बोलते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ओवी ही आपल्या बाबांच्या हातामध्ये टॉवेल देते आणि इकडे ऋषी आता फ्रेश होण्यासाठी जातो. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे जानकी ते सर्व पैसे कपाटात ठेवते. इकडे आता ही ऐश्वर्या सयाजीराव हे या रणदिवेंच्या घरी आलेले असतात. वेळेस आता इकडे ही समोर आजी बसलेली असते आणि सुमित्रासुद्धा बसलेली असते आणि त्याच वेळेस आता इकडे ऐश्वर्या तर खूप खुश असते. ऐश्वर्या ही आपल्या बाबांना बोलते की काय डॅडा, जेवण कसं झालं, मस्त झालं ना डॅडा असं पण ऐश्वर्या जेव्हा या आपल्या बाबांना विचारते ना त्यावेळेस सयाजीराव खूप कौतुक करत असतात. आता आजीजवळ बसलेली असते. आजी बोलते की ती पूर्णपणे ह्या रणदिव्यांच्या घरामध्ये अगदी लोणच्याच्या फोडीसारखी मुरून गेलेली आहे असे पण ही आजी आता सर्वांसमोर या ऐश्वर्याचं कौतुक करते. इकडे असं बघायला मिळतं की आता ओवी ही आपल्या आईला बोलते की आई तू काय गिफ्ट देणार आहे बाबांना, आज त्यांचा वाढदिवस आहे तर. त्यावेळेस आता इकडे जानकी बोलते की मी त्यांना आज एक गिफ्ट देणार आहे, परंतु त्यासाठी मला कुणाची तरी मदत घ्यावी लागेल असं पण आता इकडे जानकी ही आपल्या ओवीला सांगते. त्यावेळेस आता इकडे ओवी बोलते की कुणाची मदत घेणार आहे. त्यावेळेस आता जानकी बोलते की आता मी कुणाची तरी मदत घेणार आहे आणि माझा लक्ष्मण कोण आहे सांग मला. तर आता इकडे ओवी लगेच बोलते की सौमित्र काका. तर आता जानकी बोलते की मग सौमित्र काकांचीच मदत घेऊन मला बाबांना हे गिफ्ट द्यायचं आहे असे पण आता जानकी या ओवीला सांगते आणि लगेच सौमित्राला कॉल लावते. तर आता इकडे सौमित्र हा घरामध्येच असतो. तेव्हा जानकी बोलते की अहो सौमित्र भाऊजी बोला ना. त्यावेळेस आता इकडे असं बघायला मिळतं की आता ही ऐश्वर्या आपल्या बाबांना बोलते की बाबा खरोखर तुम्ही आत्तापर्यंत जे काही आमच्यापर्यंतसाठी केलेलं आहे ते खूप केलेलं आहे आणि त्यामुळेच आम्ही तुम्हाला सारंग छोटंसं गिफ्ट त्याबद्दल बाबा तुम्हाला देणार आहे असे पण ही ऐश्वर्या आता या तिच्या डॅडांना बोलते. त्याचवेळेस आता सारंग आपल्या हातामध्ये छोटंसं गिफ्ट घेतो आणि ह्या सयाजीरावांना डॅडा असं बोलत ते गिफ्ट आता सयाजीरावांच्या हातात देतो. तर सयाजीराव ते गिफ्ट हातात घेतात आणि बोलतात की काय नेमकं आहे यामध्ये. आता इकडे ते गिफ्ट हे सयाजीराव ओपन करून बघता.
त्यामध्ये सोन्याचं कडं असतं. तर आता इकडे सयाजीराव बोलतात की हे काही सोन्याचं कडं? तर आता इकडे ऐश्वर्या बोलते की हो डॅडा, सोन्याचंच कडं आहे. त्यावेळेस आता इकडे आजी बोलते की सोन्याचं कडं? त्यावेळेस आता इकडे ऐश्वर्या बोलते की हो, माझ्या सोन्यासारख्या डॅडाला सोन्याचं गिफ्ट, असं पण ही ऐश्वर्या या सर्वांसमोर बोलते. तेव्हा सुमित्रा थोडीशी वाकड्या नजरेने ऐश्वर्याकडे बघते. तर हे जे कडं असतं ते ऋषिकेशच्या हातातील कडं असतं. त्यावेळेस आता सुमित्रा बोलते की हे कडं मी कुठेतरी बघितल्यासारखं वाटतंय माझ्या मनाला, असं पण आता इकडे ही सुमित्रा आपल्या मनाशी बोलते. त्यावेळेस आता इकडे आजी लगेच बोलतात की खरोखर खूप मान दिला बरं का तुम्ही यांना मस्त, असं पण आता इकडे आजी या ऐश्वर्याला बोलते आणि बोलते की माझ्यासाठी पण काहीतरी आण बरं का, असं पण आजी लगेच या ऐश्वर्याला बोलते. तर सारंग हसतो. सयाजीराव खूप खुश होतात आणि या सारंगला बोलतात की जावई बापू, तुम्ही एक नंबर गिफ्ट दिले मला हे कडं, असं म्हणत आता सारंग बोलतात हो ते हातामध्ये घाला ना डॅडा. तर आता सयाजीराव लगेच ते कडं खूप खुश होऊन हातामध्ये घालतो आणि इकडे बाहेर येत असतो. आता हे सर्व बघून सुमित्रा थोडासा विचार करू लागते. इकडे जानकी आणि सौमित्र दोघे एकमेकांना भेटण्यासाठी आलेले असतात. तेव्हा आता जानकी ही सौमित्राला सांगते की आपल्याला ऋषिकेशचा वाढदिवस साजरा करायचा आहे आणि त्याचं सर्व काही नियोजन आता इकडे जानकीने केलेले असते. इकडे आता हा सयाजीराव इकडे या नानांच्या रूममध्ये येतो आणि इकडे सयाजीराव नानांच्या रूममध्ये येताच आता इकडे नानांच्या समोर जे कडं आता ह्या नानांना दिसतं ते कडं लगेच नाना एका क्षणात ओळखतात आणि नाना बोलतात की हे कडं तर ऋषिकेशच्या हातातील आहे, यावर तर पार्वतीच्या कड्याचा पासवर्ड पण आहे, मग मला एक म्हणायचं हे कडं ह्या सयाजीरावांच्या हातात कसं, असं नाना आपल्या मनाशी विचार करत असतात आणि बोलत असतात. तर आता नाना जेव्हा ते कडं बघतात तर नाना त्या सयाजीरावाच्या हातातील ते कडं हिसकवण्याचा खूप प्रयत्न करतात आणि हे सर्व आता ऐश्वर्या आणि सारंग बघतात. ऐश्वर्या सारंग बोलतात की नेमकं काय आहे, नानांना काय लागतंय. त्यावेळेस आता इकडे नाना खूप ते कडं ओढण्याचा प्रयत्न करतात आणि सयाजीरावाचा हात सोडायला काही तयार नसतात. तेवढ्यामध्ये नाना खाली पडतात. आता इकडे आपली सुमित्रा तिथे येते, सारंगला बोलते की अरे काय होतं यांना नेमकं. तर आता इकडे ही ऐश्वर्या जवळच उभी असते. ऐश्वर्या विचार करू लागते की नेमकं नाना ते कडं का ओढतात, असं आता ह्या ऐश्वर्याला कळतं. सारंग आणि सुमित्रा दोघे नानांना हळूहळू उचलून वरती बेडवरती बसवतात. इकडे सयाजीराव थोडासा टेन्शनमध्ये येतो की नेमकं हे माझं कडं का ओढतात. त्यानंतर आता सारंग व सुमित्रा हळूच या आपल्या नानांना बेडवरती ठेवतात. तर आता सयाजीराव आणि ऐश्वर्या दोघे एकमेकांकडे बघतात. आता इकडे सुमित्रा ही नानांना जो काही घाम आलेला असतो तो साडीच्या पदराने पुसते. त्यानंतर आता नाना पुन्हा या सुमित्राला ते कडं असं खुणावून सांगण्याचा प्रयत्न करतात. त्याचवेळेस आता सयाजीराव तर आपला हात या हातामध्ये घेऊन बसलेला असतो. त्यावेळेस आता इकडे नाना पुन्हा त्या सयाजीरावाकडेच बोट करत असतात. तर सारंग बोलतो की नाना, नेमकं काय हवं तुम्हाला? त्यानंतर आता इकडे ही ऐश्वर्या लगेच आपल्या मनाशी बोलते की नक्कीच यांनी ते कडं ओळखलेलं आहे वाटतं ऋषिकेशचं आणि त्या कड्यावरून हे एवढा राडा कशासाठी करतात असा प्रश्न आता ह्या ऐश्वर्याला पडलेला असतो. त्यानंतर आता इकडे नानांना खूप त्रास होत असतो. नाना खूप सांगण्याचा प्रयत्न करतात की ते कडं माझ्या ऋषिकेशचं आहे. त्यावेळेस आता इकडे ऐश्वर्या बोलते की नेमकं काही प्रॉब्लेम तर नाही ना? तर पुढे असं बघायला मिळतं की त्यानंतर इकडे आता जानकी ऋषीला कॉल करते आणि बोलते की तुम्ही इकडे या. त्यानंतर आता इकडे ऋषी बोलतो की मला सांग नेमकं तू कुणासोबत आहे आणि काय कामाला गेली आहे? तर जानकी बोलते की अहो, माझं थोडंसं काम आहे त्यामुळे मी इकडे आले आहे. तर आता इकडे ऋषी बोलतो की तू माझ्यापासून काहीतरी लपवते जानकी नक्कीच. त्यानंतर आता इकडे ऋषी बोलतो की नेमकं काय प्रॉब्लेम आहे. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता जानकी बोलते की तुम्ही जेवण करून घ्या, माझ्या मोबाईलची थोडीशी बॅटरी डिस्चार्ज झालेली आहे, मी घरी आल्यावर तुमच्याशी बोलते असं पण जानकी आता या ऋषीला सांगते आणि तो फोन ठेवते. त्यानंतर आता इकडे सौमित्र ह्या वहिनींना बोलतो की वहिनी, दादांनी माझा आवाज ऐकला ना? त्यावेळेस आता इकडे जानकी बोलते की हो, तुमचा आवाज ऐकला, परंतु तुम्ही टेन्शन घेऊ नका, कारण त्यांचा राग कुठे मिटेल हे मला माहीत आहे. त्यांच्यासाठी छान वांग्याचं भरीत आणि भाकरी बनवलेली आहे, ते एकदा त्यांच्या पोटात गेलं की त्यांचा राग ॲटोमॅटिक शांत होईल असं पण जानकी या सौमित्राला सांगते. तर सौमित्र व जानकी खूपच खुश होतात. पुढे असं बघायला मिळतं की आता की तेथून निघते. इकडे आता ऐश्वर्या आणि सयाजीराव दोघे इकडे साईडला येतात. ऐश्वर्या ह्या सयाजीरावांना बोलतात की ते डॅडा, तुमच्या हाताला काही लागलं नाही ना? तर इकडे सयाजीराव बोलतात की मला एक म्हणायचं, त्या नानाला माझ्या हातातलं कडं बघून एवढं पिसाळायला काय झालं होतं तेच काही समजेना मला, असं पण आता सयाजीराव या ऐश्वर्याला आणि सारंगला सांगतात. तर सारंग बोलतो की मला कळलंय ते, नानांनी ज्यावेळेस तुमचा हात धरला ना ते व्हायपर झाले, कारण हे कडं त्यांनी ओळखलं असेल. सारंग या डॅडांना सांगतो. तर आता सयाजीराव बोलतात की कुणाचं आहे हे कडं? त्यावेळेस आता इकडे सयाजीराव विचारतात की नेमकं कुणाचं तुम्ही हे कडं आणलं आहे? तर ऐश्वर्या बोलते की आम्ही ओरिजिनली हे कडं दुकानातून आणलेलं आहे, परंतु ते कडं ऋषिकेश दादाचं आहे असं ऐश्वर्या व सारंग या सयाजीरावांना सांगतात. त्यानंतर आता इकडे सारंग बोलतो की पार्वती आईने ते कडं ऋषिकेश दादाला दिलं होतं आणि ते कडं त्यांनी सोनाराच्या दुकानात विकलं होतं, म्हणून ते कडं आम्ही तेथून विकत घेतलं आणि हे कडं तुम्हाला गिफ्ट दिलं असं पण ऐश्वर्या ह्या सयाजीरावांना सांगते. त्याच वेळेस आता सयाजीराव लगेच बोलतो की मला तुम्ही हे कडं त्या ऋषिकेशचं आहे असं मला तुम्ही अगोदर सांगायचं ना, नको मला हे कडं, त्यामुळेच तो नाना माझ्यावर जास्त पिसाळला होता असं पण इकडे आता सयाजीराव या आपल्या मुलीला बोलतो. त्यानंतर आता इकडे हा सयाजीराव ते कडं काढण्याचा खूप प्रयत्न करतो आणि बोलतो की नको मला ते कडं.
आणि त्याची ही शेवटची निशाणी आहे त्या नानाच्या बायकोची, नको मला ते कडं, असं पण सयाजीराव हे सारंगला आणि ऐश्वर्याला बोलत असतात. त्याच वेळेस आता ऐश्वर्या लगेच बोलते की नको डॅडा, राहू द्या तुम्हाला. तर सारंग बोलतो की डॅडाला जर हे कडं नको असेल तर कशाला जबरदस्तीने देते, असं पण सारंग आता ऐश्वर्याला बोलतो. त्यावेळेस आता इकडे ऐश्वर्या बोलते की मला एक म्हणायचं, मग त्यांना जर त्यांच्या आईची एवढी आठवण येते, एवढा त्रास होतो, मग त्यांनी ते कडं कुणी विकेल का, आईची निशाणी कुणी विकेल, असं पण ऐश्वर्या सारंगला सांगते. अहो आपलं जर एखाद्या माणसावर प्रेम असेल आणि त्या माणसाची जर एखादी वस्तू आपल्याकडे असेल तर आपण ती व्यक्ती गेल्यावर ती वस्तू विकेल का? कधीच शक्य नाही ही गोष्ट. तुमच्या भावाला कुठल्या गोष्टीची किंमतच नसेल तर तो भाऊ त्या आईची वस्तू दुकानामध्ये नेऊन विकत असेल तर तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? हे नशीब आपण घेतलं हे विकत कडं आपल्या ताब्यात आहे, सुरक्षित आहे ते कडं आपल्याकडे, असं पण आता इकडे ऐश्वर्या या सारंगला सांगत असते. त्यानंतर आता सारंगसुद्धा अगदी मान हलवून या ऐश्वर्याला होकार देतो. तर पुढे असं बघायला मिळतं की त्यानंतर आता इकडे ऐश्वर्या बोलते की अहो अख्ख्या ऑफिसमध्ये स्टाफसमोर किती मोठा तमाशा केला तुमचा, तुमच्या तोंडात मारली त्यांनी सर्वांसमोर, ही गोष्ट विसरलात का तुम्ही, असं पण ऐश्वर्या ह्या सारंगला बोलते. अजूनही तुमची इच्छा आहे की हे कडं घालू नये, हे कडं पुन्हा त्यांचं त्यांना द्यावं, अशी काय इच्छा तुमची, असं ऐश्वर्या हे सारंगला बोलते. त्यावर सारंग बोलतो की हो वय ऐश्वर्या, तुम्ही जे काही बोलता ते बरोबर बोलता, आपण जे काही डॅडांना गिफ्ट केलेलं आहे राहू द्या त्यांच्याच हातात, असं पण सारंग आता या सयाजीरावांना सांगतो. त्यानंतर सयाजीराव आता तेथून निघतो. पुढे असं बघायला मिळतं की आता ही जानकी घरी आलेली असते. जानकी आता घरी आल्यानंतर ऋषिकेश बोलतो की कुठे गेली होती जानकी तू, अगं असं कुठे जात नको जाऊ, तुला कळतं का काही? त्यावेळेस आता जानकी बोलते की तुमचा माझ्यावर विश्वास नाही का? ऋषी बोलतो की आहे माझा विश्वास, अगं परंतु तुला जर कुणी काही धरून नेलं तर मी काय करू, कुठे शोधू तुला, असं पण आता ऋषिकेश या जानकीला सांगत असतो. त्यानंतर आता इकडे जानकी बोलते की मला तर तुम्ही CIDच वाटता हो. त्यावेळेस आता मला एक विचारायचं, कसं वांग्याचं भरीत झालतं, भाकरी कशी झालती, अशी पण जानकी या ऋषीला जेव्हा विचारते त्यावेळेस आता हा ऋषी बोलतो की ते मला सांगू नको, तू कुठे गेली होती ते सांग मला अगोदर, असं पण आता इकडे जानकीला ऋषिकेश बोलतो आणि बोलतो की नको सांगू मला, मी पण शोधूनच काढतो तू कुठे गेली होती ते, असं पण आता हा ऋषिकेश जानकीला बोलतो आणि तेथून उठून जाऊ लागतो. तर ओवी साईडला लपून उभं राहून सर्व दोघांमधील बोलणं गुपचूप ऐकत असते. हे ऋषिकेश बघतो. ऋषी बोलतो की तुला आतमध्ये जायला सांगितलं होतं ना? तर आता ओवी बोलते की नाही हो बाबा, मी इथेच उभी होते. त्यानंतर आता ऋषी आतमध्ये निघून जातो. आपल्या आईकडे येते. ओवी आपल्या आईला बोलते की आई उद्या बाबा पार्टीला येतील ना गं, बाबा तर खूप रागावले आहेत. तर जानकी बोलते की येतील बाळा, नको टेन्शन घेऊ तू, अगं त्यांचा राग जातो थोड्या वेळामध्ये, असं पण आता जानकी आपल्या मुलीला सांगते आणि खूप खुश होऊन ओवीशी हसते. त्यानंतर आता पुढे असं बघायला मिळतं की उद्याच्या भागामध्ये इकडे जानकीनं आता ऋषिकेशला एक ॲड्रेस दिलेला असतो आणि तो ॲड्रेसवर आता ऋषिकेशला बोलवून घेतलेलं असतं आणि तो ॲड्रेस असतो रेस्टॉरंटचा, जिथे आता ऋषिकेशचा वाढदिवस दणक्यात साजरा होणार असतो. तिथला ॲड्रेस आता जानकी ऋषिकेशला देते आणि ऋषिकेश आता तिथे पोचतो. आता तिथे गेल्यानंतर सर्वजण ऋषिकेशला सरप्राईज देतात आणि खूप मोठमोठ्याने हॅपी बर्थडे ऋषिकेश असं म्हणू लागतात. आता ऋषिकेश इकडे तिकडे बघू लागतो तर खरोखर खूप मोठं इथे आता हा सेलिब्रेशनचा कार्यक्रम आपल्या जानकीने ठेवलेला असतो. तेवढ्यामध्ये ओवी बोलते की बाबा, अजून एक सरप्राईज आहे तुम्हाला, थोडंसं वळून बघा. आता इकडे ऋषिकेश वळून बघतो तर घरातील सर्व रणदिवे कुटुंबसुद्धा तिथे आलेलं असतं आणि सर्वजण आता ऋषीकडे बघत राहतात. आणि त्यानंतर आता ही ऐश्वर्या बोलते की आम्हाला सरप्राईज देताना आणि आता बघा मी कसा धमाका करते तो, असं पण आता इकडे ही ऐश्वर्या सर्वांसमोर बोलते. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.